नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी आज घरनिकीचा राजा आणि शिरसवाडीचा रायफल यांचा पैरा कोणासोबत आहे ही मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, ह्या शनिवारी जयंत केसरीचं मोठं वन बी एच के फ्लॅटचं मैदान होणार आहे. या मैदानात आपला सर्वांचा लाडका, महाराष्ट्रात चालू हंगामात तुफान फॉर्ममध्ये असलेला घरनिकीचा राजाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, घरनिकीचा राजाचा पैरा आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी म्हणजे घरनिकीचा राजा आणि हरण्या सहाशे बावीस. तर मित्रांनो, घरनिकीचा राजा आणि हरण्या सहाशे बावीस ही जोडी मित्रांनो शंभर टक्के वन बी एच केच्या फ्लॅटच्या मैदानात पलताना दिसणार आहे. ही जोडी म्हणजे तुफान फॉर्ममध्ये असलेली जोडी हरण्या आणि राजा वन बी एच केच्या फ्लॅटच्या मैदानात नक्कीच धुमाकूळ घालणार आहे. आता या चालू हंगामात सारखा गुलालात राहणारा टॉपचा नंदी म्हणजे शिरसवाडीचा रायफल. मित्रांनो, शिरसवाडीचा रायफलचा पैरा कोणासोबत आहे? मित्रांनो, शिरसवाडीचा रायफल नेहमी गुलालात राहतो. तर शिरसवाडी रायफलचा पैरा आहे एम एम ग्रुप पेठ यांच्या राजासोबत. मित्रांनो, एम एम ग्रुप पेठ यांचा राजासुद्धा गुलालात राहतो, टॉपचा नंदी आहे. त्यामुळे राजा आणि रायफल ही जोडी नक्कीच धुमाकूळ घालताना दिसणार आहे. बघूया आता वन बी एच केच्या फ्लॅटच्या मैदानात ही जोडी कशी पलते. ह्याची पुढची व्हिडिओ मित्रांनो, पिस्टनचा पैरा कोणासोबत आहे, कलंबीचा शंभू याचा पैरा कोणासोबत आहे आणि छोटा सोन्याचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.